अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार प्रेमळ भक्तांनो, तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. प्रेमळ भक्तांनो, 3 दिवस या मंत्राचे सतत श्रवण केल्याने अनेकांचे या मंत्रामुळे परिवर्तन झाले आहे. खूप सारे लोक, खूप सारे भक्त कोट्यवधी रुपयांचे मालक झाले आहेत. हो भक्तांनो, तुम्ही ते बरोबर ऐकले आहे. आज त्यांच्याकडे कार, बंगला, गाडी, मोटरसायकल, खूप खूप महागड्या वस्तू, धन दौलत, ऐशोआरामाची 7 पिढ्या पुरेल एवढे धनसंपत्ती त्यांच्याकडे तयार झाली आहे. या मंत्रामुळे साक्षात धनदेवता त्यांच्या घरी वास करतो. मी काय हे व्यर्थ बोलत नाही. प्रिय भक्तांनो, आजपासून तुमचे नशीब उजळेल. तुम्ही या मंत्राचा जप करण्यात इच्छित असाल तर प्रेमळ भक्तांनो, तुम्हाला मी सांगतो की खूप शक्तिशाली या चमत्कारिक मंत्राचा किमान 4 दिवस या मंत्राचा जप करावा लागेल किंवा मोबाईलमध्ये तुम्हाला हा मंत्र लावून सोडून द्यायचा आहे. प्रिय भक्तांनो, हा मंत्र साधा नाही आहे. हा मंत्र एवढा पॉवरफुल आहे, तुम्ही याला हलक्यात घेऊ नका. या मंत्राच्या नित्य पठणाने तुमच्या आयुष्यात जो कर्जाचा डोंगर बनलेला आहे, तुमच्या आयुष्यात ज्या वाईट घटना घडतात, तुमच्या आयुष्यात नोकरीविषयक म्हणा, तुमच्या ज्या काही घटना घडतात त्या सर्व कमी होणार आहेत. जी लोक हा मंत्र सतत ऐकू लागतील त्यांच्या घरी साक्षात श्री दत्तगुरू महाराज वास करतील आणि 4 दिवस उलटून गेल्यानंतर तो भक्त लाखो आणि कोटीचा मालक बनणार आहे. त्यामुळे प्रेमळ भक्तांनो, या मंत्राचा तुम्ही नक्की जप करावा अशी आम्हाला आशा आहे. प्रेमळ भक्तांनो, तुमच्याकडे जर खूप कमी वेळ असेल किंवा तुम्हाला या मंत्राचा पाठ करता येत नसेल तर तुम्ही हा मंत्र तुमच्या मोबाईलमध्ये लावून सोडून देऊ शकता किंवा तुमच्या व्यवसायाच्या ठिकाणी, तुमच्या नोकरीच्या ठिकाणी तुम्ही 5 मिनिटे हा मंत्र ऐकला तरी चालेल किंवा झोपताना हा मोबाईलमध्ये लावून सोडून द्या. प्रेमळ भक्तांनो, तुमचे आता दुःखाचे दिवस संपले आहेत, तुमचे कर्जाचे दिवस आता संपले आहेत, तुमचे आता भाग्य उजळणार आहे, तुम्ही आता गरिबीतून श्रीमंत होणार आहेत. त्यामुळे कुठेही न जाता हा मंत्र शेवटपर्यंत तुम्ही ऐका. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंटमध्ये जय श्री स्वामी समर्थ लिहा आणि आपल्या चॅनलला जास्तीत जास्त शेअर करा. प्रेमळ भक्तांनो, आयुष्यामध्ये जगत असताना खूप काही अडचणीचा सामना आपल्याला करावा लागतो, खूप काही वाईट गोष्टीतून आपल्याला जावं लागते. आपल्याला सततच्या पैशाच्या कमतरतेमुळे नैराश्याचे जीवन जगत असताना ज्या काही अडचणीचा सामना करावा लागतो तो सामना करण्याचा वेळ आता संपून गेलेला आहे. या मंत्रामध्ये एवढी ताकद आहे की तुमचे आयुष्य बदलून टाकणार आहे. येत्या 4 दिवस जर तुम्ही हा मंत्राचा सतत जप केला तर तुमच्या आयुष्यात कोट्यवधी रुपये आल्याशिवाय राहणार नाहीत. त्यामुळे प्रेमळ भक्तांनो, हा मंत्र तुम्हाला नक्कीच ऐकायचा आहे. हा मंत्र तुम्ही वाचू शकत नसाल तर तुमच्या मोबाईलमध्ये लावून 8 मिनिटे ह्या मोबाईल मंत्राचा तो जप तुम्हाला ऐकायचा आहे. श्री स्वामी समर्थ प्रेमळ भक्तांनो, प्रत्येकालाच वाटत असते की आपल्या आयुष्यामध्ये खूप सारा पैसा यावा, पण श्री स्वामी समर्थ म्हणतात, जो माझ्या या मंत्राचा जप करेल मी त्यालाच त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहील. त्यामुळे प्रेमळ भक्तांनो, तुम्हीही या मंत्राचा जप नक्कीच कराल का? चला तर मग प्रेमळ भक्तांनो, या मंत्राला सुरुवात करूया. ओम द्रा दत्तात्रयाय नमः. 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 ओम द्रा दत्तात्रयाय नमः.
ओम द्रा दत्तात्रयाय नमः. ओम द्रा दत्तात्रयाय नमः. ओम द्रा दत्तात्रयाय नमः. ओम द्रा दत्तात्रयाय नमः. ओम द्रा दत्तात्रयाय नमः. ओम द्रा दत्तात्रयाय नमः. ओम द्रा दत्तात्रयाय नमः. ओम द्रा दत्तात्रयाय नमः. ओम द्रा दत्तात्रयाय नमः. ओम द्रा दत्तात्रयाय नमः. ओम द्रा दत्तात्रयाय नमः. ओम द्रा दत्तात्रयाय नमः. ओम द्रा दत्तात्रयाय नमः. ओम द्रा दत्तात्रयाय नमः. ओम द्रा दत्तात्रयाय नमः. ओम द्रा दत्तात्रयाय नमः. ओम द्रा दत्तात्रयाय नमः. ओम द्रा दत्तात्रयाय नमः. ओम द्रा दत्तात्रयाय नमः. ओम द्रा दत्तात्रयाय नमः. ओम द्रा दत्तात्रयाय नमः. ओम द्रा दत्तात्रयाय नमः. ओम द्रा दत्तात्रयाय नमः. ओम द्रा दत्तात्रयाय नमः.
ॐ द्रा दत्तात्रयाय नमः. ॐ द्रा दत्तात्रयाय नमः. ॐ द्रा दत्तात्रयाय नमः. ॐ द्रा दत्तात्रयाय नमः. ॐ द्रा दत्तात्रयाय नमः. ॐ द्रा दत्तात्रयाय नमः. ॐ द्रा दत्तात्रयाय नमः. ॐ द्रा दत्तात्रयाय नमः. ॐ द्रा दत्तात्रयाय नमः. ॐ द्रा दत्तात्रयाय नमः. ॐ द्रा दत्तात्रयाय नमः. ॐ द्रा दत्तात्रयाय नमः. ॐ द्रा दत्तात्रयाय नमः. ॐ द्रा दत्तात्रयाय नमः. ॐ द्रा दत्तात्रयाय नमः. ॐ द्रा दत्तात्रयाय नमः. ॐ द्रा दत्तात्रयाय नमः. ॐ द्रा दत्तात्रयाय नमः. ॐ द्रा दत्तात्रयाय नमः. ॐ द्रा दत्तात्रयाय नमः. ॐ द्रा दत्तात्रयाय नमः. ॐ द्रा दत्तात्रयाय नमः. ॐ द्रा दत्तात्रयाय नमः. ॐ द्रा दत्तात्रयाय नमः. ॐ द्रा दत्तात्रयाय नमः. ॐ द्रा दत्तात्रयाय नमः. ॐ द्रा दत्तात्रयाय नमः. ॐ द्रा दत्तात्रयाय नमः. ॐ द्रा दत्तात्रयाय नमः. ॐ द्रा दत्तात्रयाय नमः. ॐ द्रा दत्तात्रयाय नमः. ॐ द्रा दत्तात्रयाय नमः. ॐ द्रा दत्तात्रयाय नमः. ॐ द्रा दत्तात्रयाय नमः. ॐ दा दत्तात्रयाय नमः. ॐ द्रा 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 दत्तात्रयाय नमः.
ॐ द्रा दत्तात्रयाय नमः. ॐ द्रा दत्तात्रयाय नमः. ॐ द्रा दत्तात्रयाय नमः. ॐ द्रा दत्तात्रयाय नमः. ॐ द्रा दत्तात्रयाय नमः. ॐ द्रा दत्तात्रयाय नमः. ॐ द्रा दत्तात्रयाय नमः. ॐ द्रा दत्तात्रयाय नमः. ॐ द्रा दत्तात्रयाय नमः. ॐ द्रा दत्तात्रयाय नमः. ॐ द्रा दत्तात्रयाय नमः. ॐ द्रा दत्तात्रयाय नमः. ॐ द्रा दत्तात्रयाय नमः. ॐ द्रा दत्तात्रयाय नमः. ॐ द्रा दत्तात्रयाय नमः. ॐ द्रा दत्तात्रयाय नमः. ॐ द्रा दत्तात्रयाय नमः. ॐ द्रा दत्तात्रयाय नमः. ॐ द्रा दत्तात्रयाय नमः.